आपण अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलात, कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण रस्त्यावर उतरलात?
सर्वप्रथम धन्यवाद करतो मी आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे आपण मला माझ्या जनतेसमोर माझे मनोगत व्यक्त करण्याची आपण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. हदगाव नगरपालिका 2025मध्ये मी प्रभाग क्रमांक 4 ब मधून अपक्ष उमेदवारी लढवत आहे. माझी रूपरेषा या पद्धतीचं आहे की आजपर्यंत जे भ्रष्टाचारी राजकारण्यांनी आपली घराणेशाही चालवत धनशक्तीच्या जोरावर फक्त प्रस्थापितांनी आपली सत्ता गाजवलेली आहे, त्यांना कुठेतरी रोखण्यासाठी व गरीब जनतेचा विकास करण्यासाठी मला धर्मकारणाबरोबर राजकारणात यावेळेस सक्रिय होण्याची अत्यंत नितांत गरज भासली, त्यामुळे मी या राजकारणात प्रवेश करत आहे.
अनेक पक्ष म्हणतात की आम्ही विकासाच्या जोरावर राजकारण करत आहोत. काय वाटते, हदगाव शहराचा विकास झाला आहे का?
नेमकं कोणत्या पक्षाबरोबर म्हणताय तुम्ही?
सर्वच पक्ष म्हणतात.
सर्वच पक्ष बरोबर आहे तुमचं. मागच्या वेळेचे जे पक्ष होते, सेना असो, बीजेपी असो, काँग्रेस असो, या सर्वांची मिलीभगत होती संध्याकाळी कुठं धाब्यावर, त्यामुळे त्यांनी तो विकास केलेला आहे. 5% त्यांची टक्केवारी कंत्राटी पद्धतीने यांनी त्यांचा विकास केलेला आहे. आजपर्यंत कोणता विकास केलेला हो? साधं जर दत्तबर्डी रोडला जायचं म्हटलं तर विवेकानंद महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रस्ता नाहीये. शैक्षणिक कुठल्याही तरुणांना तरुणींना कॉलेज माध्यमातून जात असताना त्या रस्त्यावर एक तरी मला शौचालय दाखवा. हा, यांचे विकास झालेले आहेत बाबा. जे बाहेर गावाहून आलेले नगरसेवक आहेत त्यांचे 12 झाले, त्यांच्या नातेगोत्यांचे नवीन प्लॉटिंग झाली, गुंठेवारी झालेली आहे, नवीन यांचे प्लॉटिंग करून सिस्टीम केलेली, हा त्यांचा विकास झालेला आहे. सर्वसामान्य जनतेचा आरोग्यांचा, नाल्यांचा, रस्त्यांचा किंवा रोजगारांचा कुठला विकास यांनी केलेला तुम्ही मला दाखवा.
प्रत्येक उमेदवार हा रिंगणात उतरण्याआधी विकासाचे ब्लूप्रिंट तयार करत असतो. काय विकास आपल्याला करावा वाटते हदगाव शहराचा उमेदवार?
खरं पाहता आमचा पिंड हा मूळतः समाजकारणाचा, धर्म करण्याचा आहे, त्यामुळे राजकारणातला आम्हाला जास्त कळत नाही आणि आम्ही राजकारण देखील करणार नाही. फक्त विकास करण्यासाठी राजकारणात येणं गरजेचं झालंय, त्यामुळे आम्ही या निवडणुकीत सहभाग घेत आहे. सर्व उमेदवार म्हणतात निवडणुकीच्या पूर्वी की आम्ही यो करू त्यो करू, ब्ल्यू प्रिंट रेडी आहे, हे कराय. हे जोपर्यंत देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही तोपर्यंत हे सत्यता आहे. आम्ही एक मागासवर्गीय कुटुंबात जन्मलेलो आहे, आम्हाला शिक्षण घेताना काय अडचण झालेली आहे, आमचा विकास कुठं कुठं खुंटलेला आहे हे आम्ही भोगलेलं आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या येणाऱ्या पिढींना, आमच्या मतदारसंघातील मतदारांना व त्यांच्या मुलाबाळांना तो त्रास होऊ नये यासाठी आम्ही राजकारणात उतरणार आहे, किंबहुना आम्ही त्यांना तो त्रास होऊ देणार नाही यासाठी आम्ही यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय. ही आमची ब्ल्यू प्रिंट आहे.
निवडणुकीमध्ये विजयी होतात.
अशा मतदारांना आपल्याकडून काय?
असल्या मतदारसंघांना, मतदारांना माझा एकच संदेश असेल की 5 वर्षापर्यंत हा उमेदवार नंतर तुमच्या निदर्शनात येणार नाही, कुठं दर्शन पण देणार नाही देवासारखा. आज तुम्हाला 1000-500 काय अभिलाषा देतील, काय दारू मटणाची काहीतरी ते तुम्हाला लालच दाखवतील, पण भविष्यात तुम्हाला तुमचं कार्य करणारा एक हक्काचा माणूस हवा असेल तर तुम्ही गरिबाचा तुमच्यातलाच एक पोरगा म्हणून, एक हिंदुत्ववादी कार्य करणारा, एक समाज कार्य करणारा व्यक्ती म्हणून SANTOSH_DEVKAR यांना तुम्ही निवडून द्यावे, ही एकच मी आपल्याला प्रार्थना करू शकतो. राहिला या धनशक्ती आणि प्रस्थापित घराणेशाहींना रोखण्या इतका माझ्याकडे पैसा मी वाटप करू शकत नाही, कारण मी माझ्या जनतेसमोर विकासाची माझी ब्ल्यू प्रिंट घेऊन जाणार आहे, तर पैसा घेऊन मी जाणार नाहीये, कारण मला या राजकारणाचे भ्रष्टाचार दूर करायचा आहे, तर तो मुद्दा मी घेऊन जाऊच शकत नाही.